नमस्कार मित्रांनो, Path-Purava या यूट्यूब चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या वेळेला आपण दोन महत्त्वाचे व्हिडिओ बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये काय तर सरकारी कार्यालयामध्ये AC लावण्याबाबत नेमकी काय नियम आहे, तसेच AC कोण लावू शकतो या संदर्भातला एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आपण अभ्यासला आहे आणि त्याच्या अनुषंगाने कोणत्या शासकीय कार्यालयामध्ये कोणाला AC लावण्याची परवानगी आहे. बहुतांशी शासकीय कार्यालयामध्ये AC लावलेले असतात, मग ते AC लावण्यासाठी पात्र आहेत की नाही हे कसं काढायचं, यासाठी आपण माहिती अधिकार अर्ज कसा करायचा याच्या संदर्भात सुद्धा अजून दुसरी व्हिडिओ बनवलेली आहे. आणि ही तिसरी व्हिडिओ अशी आहे की आपल्याला उत्तर मिळाल्याच्या नंतर, म्हणजे माहिती अधिकार अर्जावरती उत्तर मिळालं की काय आमच्याकडे काही नियम नाही, काय नाही, काय नाही, आम्हाला काय माहिती नाही, आम्ही AC लावलाय, तर अशा प्रकारचं अवैधरित्या म्हणजे शासनाच्या नियमांच्या बाहेर जर AC लावले असेल तर तो AC लावण्यासाठी, AC काढण्यासाठी कशा प्रकारे आपण निवेदन देऊ शकतो याचीच माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच महत्त्वाचं काय तर बेल आयकॉन सुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी मागे सुरुवातीला मी तुम्हाला एक शासन निर्णय सांगतो बघा. उच्च या ठिकाणी शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातानुकूलित यंत्रे बसवण्याबाबत हा एक शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने हा प्रसिद्ध केलेला आहे दिनांक 25 मे 2022 रोजी. याच्याविषयी तपशीलवार व्हिडिओ मी बनवलेली आहे. परंतु यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर बघा या ठिकाणी इथं बघा, सातव्या वेतन आयोगानुसार ज्या उच्च अधिकाऱ्यांची वेतन श्रेणी वेतन स्तर S30 म्हणजे 1,44,200 ते 2,18,200 व त्यापेक्षा अधिक आहे, म्हणजे पेमेंट पगार, त्यांचा पगार किती 1,44,200 ते 2,18,200 व त्यापेक्षा अधिक पगार असणाऱ्या अधिकाऱ्यांना AC लावण्याच्या परवानगी, AC लावण्यावर परवानगी आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर हा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. या शासन निर्णयाची डिटेल्समध्ये माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर याच्या अनुषंगाने आता माहिती मिळाली, आता माहिती अधिकार अर्ज आपण केला, माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर समजा आपल्याला माहिती मिळाली की खर्च तर केलेला आहे पण संबंधित जो अधिकारी आहे त्याला पगारच तेवढा नाही आणि तो शासनाच्या या ग्रेडमध्ये बसतच नाही, आणि अशा अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये जर AC असेल तर तो 100% त्या ACमध्ये राहण्याच्या कामाचा नाही आहे. आणि म्हणून शिस्तीमध्ये आपण जे एक निवेदन तयार केलेलं आहे कायदेशीर, तर या ठिकाणी तुम्हाला मी पाठी दाखवते स्क्रीनवरती बघा, एक निवेदन आहे. माननीय कायदेशीर नोटीस आपण त्यांना बजावलेली आहे, जे असे अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने AC लावलेला आहे आणि आराम करण्यासाठी, झोपा काढण्यासाठी, जनतेला बोंबलवत ठेवण्यासाठी अशा प्रकारचा ACचा वापर जे करतायत आणि निवांत झोपून जातात, काही कोणत्या पद्धतीने काम करत नाही, अशा अधिकाऱ्यांना आपण जागी केली पाहिजे आणि ACतनं तिथून उचललं पाहिजे, ACची उचलबांगडी केली पाहिजे. आणि उचलबांगडी जर ACची करायची झाली तर कशा संदर्भात कसा नियोजन लावायचं आहे, तर त्या संदर्भात एक निवेदन मी तयार केलेले आहे. बघा, कायदेशीर नोटीस तुम्हाला मागे स्क्रीनवरती दिसते, दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे, प्रतिमाननीय जे कोणी तुमचे अधिकारी असेल त्यांचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर विषय बघा, शासन निर्णयाचे उल्लंघन करून आपल्या दालनात AC बसविणे, माहिती अधिकाराचा अपमान व जनतेच्या तक्रारींकडे दुर्लक्ष होत असल्याबाबत या ठिकाणी असा एकत्रित सगळा मी विषय केलेला आहे. संदर्भ बघा, शासन निर्णय क्रमांक हा शासन निर्णय आहे AC संदर्भातला. त्यानंतर माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधला हा सुद्धा संदर्भ दिलेला आहे. बघा महोदय, उपरोक्त विषयानुसार अत्यंत गंभीर बाबत ही आपल्याला नोटीस स्वरूपात बजावण्यात येत आहे की आपल्या कार्यालयात शासकीय नियम आणि शासन निर्णय पद्धतशीर आणि जाणीवपूर्वक भंग केला जात आहे. आपल्या दालनात एअर कंडिशन बसवण्यात आलेला आहे, परंतु शासन निर्णय दिनांक 25 मे 2022 नुसार केवळ S30 म्हणजे 1,44,200 आणि 2,18,200 वा त्याहून अधिक वेतन श्रेणीतील अधिकारी यांना अशा सुविधा देण्याची परवानगी आहे. तर आपण ते श्रेणीत नसताना AC बसवलेला आढळल्यास हा शासन निर्णयाचा थेट अपमान आणि जनतेच्या निधीचा अपव्यय ठरतो. सदर कार्यालयामध्ये कोणतीही शासन निर्णयाची योग्य अंमलबजावणी होत नाही, तशी लोकांची प्रतिक्रिया सातत्याने मिळत आहे. जनतेच्या तक्रारींना केराची टोपली दाखवली जात आहे, त्याची दखल घेतली जात नाही. माहिती अधिकार कायदा नावालाच आहे, माहिती अधिकाराचे उत्तर वेळेत मिळत नाही व पूर्णतः टाळले जाते. यावरून असा प्रश्न निर्माण होतो की शासन निर्णय, कायदे, जनतेचे हक्क यांचा आदर न करणाऱ्या अधिकाऱ्यांना AC मध्ये बसण्याचा नैतिक व कायदेशीर अधिकार आहे का? या ठिकाणी प्रश्नचिन्ह आपण उपस्थित केलेले आहे. बऱ्याचशा वेळेला त्या अधिकाऱ्यांच्या दालनात आपण जातो, वेगवेगळी कामं, तक्रारी आणि बऱ्याचशा काही काही गोष्टी घेऊन, आणि अशा परिस्थितीमध्ये अधिकारी नुसते AC मध्ये बसलेले असतात. आता मी थोडीशी पार्श्वभूमी मांडलेली आहे की या अधिकाऱ्यांना AC मध्ये बसण्याचा अधिकार आहे का, कारण की मी संबंधित विभागाने माहिती अधिकार अर्ज केले होते, मला काही रिस्पॉन्स मिळाला नाही विविध मुदतीमध्ये. मी तो सुद्धा सगळा संदर्भ जोडलेला आहे. तुमच्या हिशोबाने तुम्ही या पत्रामध्ये कमी जास्त काही गोष्टी करू शकता आणि सर्रासपणे अशी परिस्थिती सगळीकडेच आहे, म्हणून एक कॉमन ड्राफ्ट मी दिलेला आहे. बघा, या बाबी अत्यंत गंभीर असून जनतेच्या पैशांचा अपमान करणारी आहेत. यासाठी माझी मागणी खालीलप्रमाणे आहे. आपण बसवलेला किंवा अन्य कोणत्याही नियमबाह्य AC तात्काळ काढण्यात यावा. शासन निर्णयाची पूर्णपणे अंमलबजावणी आपल्या कार्यालयात का होत नाही याबाबत खुलासा करण्यात यावा. माहिती अधिकार व जनतेच्या तक्रारीबाबत कारवाई का होत नाही याचे लेखी स्पष्टीकरण द्यावे. या अर्जावर झालेली कारवाई मला तात्काळ कळवावी. तर बघा, या पुढील टप्प्यात जर आपण याकडे दुर्लक्ष केले तर ही बाब जिल्हाधिकारी कार्यालय, सामान्य प्रशासन विभाग व माहिती आयुक्त कार्यालयाकडे लेखी तक्रारीच्या माध्यमातून नेण्यात येईल. याची कृपया आपण नोंद घ्यावी. आणि सोबतच शासन निर्णय सुद्धा जोडलेला आहे, नेमके काय शासन निर्णय आहे तो. आणि असे शासन निर्णयाच्या उल्लंघन करणारे जे अधिकारी आहेत, म्हणजे असे AC लावलेले अधिकारी जे आहेत, तात्काळ यांच्या AC काढणे गरजेचे आहे.
खरंच गरजेचं काय आहे, कारण की यांना ACमध्ये बसून बसून थंड वाऱ्यामध्ये त्यांना झोप लागते आणि झोपलेले अधिकारी कोणत्याही प्रकारे जनतेच्या तक्रारीचं निवारण निराकरण काहीच करत नाही. तक्रार कुठं आले कुठं गेले काहीच कळत नाही त्यांना, निवांत झोपा काढत असतात आणि अशा अधिकाऱ्यांच्या AC तात्काळ काढणे अत्यंत जरुरीचे झालेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं निवेदन देऊन तुम्ही तात्काळमध्ये सरकारी कार्यालयामध्ये जे बेकायदेशीर ACs लावलेले आहेत ते तुम्ही काढू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन असाल तर नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.